जय भीम, नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. आज मी तुम्हाला डांगराची भाजी कशी बनवत आहे ते दाखवत आहे. त्याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्याच्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसण आणि कोथिंबीर आणि हे डांगर घेतलेलं आहे. डांगर घेतलेलं. तर आज मी तुम्हाला डांगराची भाजी दाखवणार आहे. त्याच पद्धतीने मीठ आणि लाल तिखट आणि आपल्याला हळद लागणार आहे. तर आज मी तुम्हाला डांगराची भाजी कशी घेते ते त्या पद्धतीने मी कशी करता ते तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही डांगराची भाजी करा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपली गावाकडची डांगराची भाजी. हे बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला डांगरची भाजी सांगितली ना कशी करायची. तर हा डांगर आता आपण कापून पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. याच्या खाली पाण्याचे डांगर ठेवलेलं आहे आणि त्याच्यासाठी ते शेंगदाणे आणि लसण आणि जिरे दळून घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे, हा कढीपत्ता घेतला, थोडं तिखट आणि हळद आणि चवीनुसार मीठ. तर हे बघा साहित्य आपण घेतलेलं आहे डांगरची भाजी बनवण्यासाठी. तर आता ती कशी बनवता मी ह्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर डांगरची भाजी आपण बनवू, बघा कशी बनवते ते. आता आपण कढाई ठेवलेले आहे, म्हणजे बघा आता कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण असं तेल टाकणार आहोत. तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं तेल तुम्ही टाका तुमच्या याच्यानुसार. आता आपण त्याच्यात प्रथम कढीपत्ता टाकणार आहोत. आता हे कढीपत्ता आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता इकडे पत्ता चांगला तडतड होत आहे. हे बघा कसं तडतड तडतड होतोय, त्याचा चांगला अर्क उतरत आहे.
आता आपण त्याच्यात टाकणार आहे थोडं लाल आणि तिखट घेतलेलं हळद. त्याच्यानंतर हे मस्त ग्रीन कलरची आपण भाजी बनवणार आहोत डांगराची. हे बघा कलर किती सुंदर आलेला आहे डांगरा ह्या मसाल्याला. आणि मसाला असा गदा गदा शिजवून घ्यायचा. हे बघा कसा मसाला गदा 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 शिजतोय हे आणि एकदम चवदार भाजी बनते डांगराची. अशी किती खावा, चमचमीत आणि अशी डांगराची भाजी. तर चांगला मसाला आपला शिजला आहे. आता आपण त्याच्यावर मीठ टाकणार आहे चवीनुसार. हे आपण मीठ टाकतो, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर परत एकदा हलवून घ्यायचं. कसे डांगराची ग्रीन कलरची भाजी होत आहे. शेंगदाणे टाकले, कढीपत्ता आणि थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकलेले आहे. आता आपण हे डांगर टाकणार आहोत. त्याच्यावर आपण ही कोथिंबीर टाकणार आहोत. तर आपण काय करणार आहे, हलवणार आहे. मीठ बी टाकलेलं आहे सगळं, थोडे हलवून घेणार आहे, परतून घेऊ आता. आता बघा हे चांगले असे हलवून घेतलेले आहे. ते हलती ना कढाई, त्याच्यामुळे हलवून घेतलेले चांगले. बघा ह्या पद्धतीने तुम्ही अशी डांगराची भाजी ग्रीन आणि पिवळ्या कलरची करा, असं वाटत किती खावा. आणि बघा आता त्याच्यावर पाणी सोडायचं आहे शिजायपुरतं. बघा किती सुंदर कलर असा आलेला आहे त्याला. आता आपण ही भाजी आता याच्यावर ढाकण ठेवणार आहोत.
आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. तर हे बघा, आपण आता हे ताट आपलं काढून घेतोय. हे बघा, किती छान अशी शिजली आहे भाजी. आपली आता ही भाजी चांगली उकळी फुटती, याला चांगली शिजत आहे. अशी गदा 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 शिजती आहे. आता आपण पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. चला आता बघून आपली भाजी झाली का नाही डांगराची. अरे वा, काय छान असा कलर आला आहे आणि काय भारी भाजी झाली आहे. हा बा, अशी खडखडा खडखडा उकळलेली आहे आपली डांगराची भाजी तयार झालेली आहे बघा. हो, कशी उकळलेली आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आपण हलवून घेऊ. एक सांडस हातात धरता येणार ना, एका हातात कॅमेरा आहे, एकाच हातात कॅमेरा आहे, त्याच्यामुळे मी एकाच हाताने सर्व करते. तर हे बघा, अशी गावाकडची रेसिपी डांगराची भाजी. आता ही शिजते, अजून थोडंसं पाणी आटून देऊ. हे बघा, आपली डांगराची भाजी तयार झालेली आहे. ही डांगराची भाजी आपली तयार झालेली आहे. गावाकडची रेसिपी डांगराची भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर तुम्ही ही भाजी चपातीबरोबर बी खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीबरोबर बी खाऊ शकता आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. डांगराबरोबर कांदा वगैरे असं काही खाता येत नाही. तर हे बघा, डांगराची साधी आणि सोपी आपली भाजी आणि पोळ्या. आज अशी भाजी करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.